मित्र हो, ज्यांना दुसरे गांधी असं म्हटलं गेलं ते अण्णा हजारे आता पुन्हा एकदा नव्याने चर्चेत आले. अहो, हे दुसरे गांधी समाजसेवक ज्यांना म्हटलं जातं ते अण्णा हजारे बऱ्याच काळानंतर आता कुठं माध्यमातून दिसले. मधला बराच काळ ते कुठं गायब होते माहीत नाही, अदृश्य होते, कोणाला कळलं नाही. अहो म्हणजे बघा, पूर्वी अगदी ते दिवस रात्र अण्णा हजारे टीव्हीच्या पडद्यावर अगदी दिसायचे. अहो अगदी मराठी नाही, अगदी हिंदी, इंग्रजी सगळ्या सगळ्या टीव्ही चॅनलवर त्यांचं दिवस रात्र दर्शन होत राहायचं. काँग्रेसच्या आणि काँग्रेस सरकारच्या विरोधामध्ये किंवा त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये अण्णा भरभरून टीका करायची. त्यानंतर काय झालं, भाजपाचं सरकार आलं आणि मग अण्णा माध्यमातून अचानकपणे अदृश्य झाले. बघा, लोकांच्या हक्कासाठी लढणारे अण्णा एकदम गायब झाले. देशात हुकुमशाही आली, लोकांचे हक्क हिसकावून घेतले जाऊ लागले, अशा प्रकारचे आरोप सतत होत आहेत अलीकडे गेल्या काही वर्षापासून. पण हे अण्णा काही लोकांच्या मदतीला आलेले नाहीत. आता तर भाजपानं थेट लोकांचे मतं चोरल्याचा आरोप होतोय, पण तरी या अण्णाची साधी एक प्रतिक्रिया आली नाही. बघा, साहजिकच पुण्यात अण्णांना टोमणे मारणारे बॅनर झळकले पुन्हा येथे. मतांची चोरी होत असताना तुमच्यासारखा गांधीवादी शांत कसा? अण्णा आता तरी उठा. कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठलेला होता आणि तुम्ही आपल्या देशासाठी आता तरी उठा. हो, मतांची चोरी झाली आहे अण्णा, अशा पद्धतीचे हे बॅनर. आता बघा, पुण्याचा टोमणा म्हणजे तो टोमणाच, खास पुणेरी. अण्णांनाही हे टोमणे झोंबले आणि मग अण्णा भडकले. आपल्यामुळं काही कायदे झालेले आहेत, आपलं वय झाल्यामुळे हे काम तरुणांनी पुढे न्यावं ही अपेक्षा आता अण्णांनी व्यक्त केली हे टोमणे बसल्यावर. अण्णांचं बरोबर आहे, मान्य आहे की त्यांचं वय झालंय, पण त्यांनी आता उपोषणाला बसावं, आंदोलनं करावीत असं कोणीच म्हणत नाही, कोणाची अपेक्षा सुद्धा तशी नाही. पण या देशामध्ये घडत असलेल्या सगळ्या नैतिक अनैतिक संशयास्पद ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर काहीतरी स्टेटमेंट करावं ना त्यांनी. अहो, इकडं लोकशाहीचा गळा घोटला जातोय तरीही त्यांनी त्याच्यावर तरी काही बोलावं. लोकांच्या मताची चोरी होणं म्हणजे लोकशाहीचा खून केल्यासारखं आहे मित्रांनो. मतचोरीच्या आरोपाने अवघा देश हादरून गेलेला आहे. अशा वेळी तरी अण्णांनी काही बोलायला हवं की नको? बघा, म्हणजे किती साधी माफक अपेक्षा आहे त्यांच्याकडून. पुणेकरांचे टोमणे झोंबले तेव्हा कसे लगेच बघा मग ते माध्यमासमोर आले. व्यक्तिगत मारलेल्या टोमण्यांना उत्तर देण्यासाठी त्यांनी जेवढी घाई केली तेवढी घाई गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे खरं तर भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून कधीही दिसली नाही.
अण्णा जर खरंच बघा लोकभावना मानत असतील तर त्यांनी आपल्याबद्दल लोक काय काय बोलतात अहो याची थोडीशी माहिती तरी त्यांनी सोशल मीडियावरून करून घ्यायला हवी. अण्णांनी आता उपोषण करू नये बघा, म्हणजे तसं कुठलंच आंदोलन करू नये तशी कोणी अपेक्षा करत नाही, पण भाजपच्या राजवटी जे काही सुरू आहे त्यावर किमान अहो आपली काही प्रतिक्रिया तरी यावी अण्णा, तेवढीच तर लोकांची अपेक्षा आहे. कारण यापेक्षा म्हणजे या अपेक्षा ज्या आल्या ते कोणी तुम्हीच वाढवून ठेवल्या ना हो अण्णा. आणि म्हणून लोक आता विचारतात, काँग्रेसच्या राजवटीत घुमणारा तुमचा आवाज आता बंद का बरं झाला? भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून तुम्ही अचानक अदृश्य का बरं झाला? तुम्हीच सांगा अण्णा, लोकांचे हे प्रश्न चुकीचे आहेत का? म्हणजे मित्रांनो, अण्णा सांगतील न सांगतील पण तुम्ही तरी नक्की सांगा, पण अण्णांच्या वयाचा आदर ठेवून सांगा. अण्णांच्या बाबत बोलताना थोडं जपून, जरी तुमच्या मनामध्ये काही रागाची भावना असली तरी सुद्धा जपून प्रतिक्रिया द्या, एवढीच अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.